शेतकरी मित्रांनो, रामराम. फळबागेचा शेतकरी असो की भुसारमालचा शेतकरी असो, हा सगळा वातावरणाने सध्या बेजार आहे. इथं आपलं बाजरीचं खळं चालू आहे. वडील, मोठे बंधू नाना आणि मी असे आम्ही तिघंजणं खळं काढत आहोत. इकडं पाहत असाल तर आता पाऊस फुटलेला आहे आणि ही बाजरी तर कणसं ओले असल्याकारणानं लवकर निघत नाही, घास फसतो. हे छोटा ट्रॅक्टर आपला 18 HPचा आणि मग यंत्र घरचं, त्यामुळं जेव्हा पाहिजे तेव्हा खळ्यावर लावता येतं, जिथं पाहिजे तिथं लावता येतं. ती एक सोयीची गोष्ट आहे. तरीही अडचणी ह्या असतातच शेतीमध्ये. एवढं काही सोपं तुम्हालाही माहिती आहे, शेतीचा विषय नाही आहे. आता बाजरी काढायला आणि उत्पन्न किती झालं हा प्रश्न फार मोठा आहे. बाजरी फक्त आपल्याला घरच्यापुरती करायला परवडती, विकायला परवडत नाही सध्या, कारण की काढणीच्या अडचणी त्याच्यामध्ये फार मोठ्या आहेत. आता हा घास फसलेला आहे आणि ही आपली बाजरी फार चांगली आलेली आहे. तरी उत्पन्नाच्या दृष्टीने जर विचार करता बाजरीचा काही उपयोग असा मोठ्या प्रमाणावर नाही आहे. तर मोसंबीचा बागायतदार हा सुद्धा बेजार आहे. मोसंबीच्या बागायतदाराचे आपण व्हिडिओसुद्धा टाकलेले आहेत. आज पाऊस पडला मोठ्या प्रमाणात आणि लगेच गळ चालू होऊन पूर्ण दुसऱ्या दिवशीपासून भाप लागणं, गळ लागणं असा प्रकार झाला. शास्त्रज्ञ म्हणतात फायटोप्थोरा बुरशी लागली आणि लाखाचा माल लगेच मातीमध्ये मिसळला. म्हणजे ही अशी शेतकऱ्याची अडचण. हे तुम्हाला मी सांगतोय याचा अर्थ फार काही वेगळं करतोय अशातला प्रकार नाही आहे, किंवा मग त्यामध्ये काय म्हणू आपण त्याला एक अडचणी दाखवायचा हा प्रकार पण नाही आहे. पण एक हे जे ठरलेलं आहे, ह्या गोष्टी ठरलेल्या आहे. पलीकडे जर तुम्ही पाहत असाल तर सोयाबीन काढणीला आलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आणि हा पाऊस सध्या काय अडचण करतो ते माहीत नाही. खळ टाकल्यानंतर डुकरं हे बऱ्याच प्रकारात शेतीला बेजार करतात. तर या रानात डुकरं आहेत. आता जास्त टाकल्यामुळे घास फसलेला आहे, तो काढायचं काम चालू आहे. तिकडं पाऊस येण्याच्या मार्गावर आहे, हे सुद्धा तुम्ही बघितलंय. आणि सोयाबीन जे दाखवायचं तुम्हाला, हा जो बांध आहे हा बांध इकडचं पाणी इकडे येऊ नये याचं, कारण मोठ्या प्रमाणात पाणी येतं आहे. आता ही सोयाबीन आहे, सोयाबीनसुद्धा काढणीला आलेलं आहे. अजून एक 4-5 दिवस घेईल आणि त्यानंतर हे काढणी चालू आहे. पण आता 10-15 दिवस सलग पाऊस काळा सांगितलेला आहे, जास्त पाऊस सांगितलेला आहे, म्हणजे अडचणीचा विषय हा भरपूर आहे. पलीकडं आपली कापूस दिसतोय, त्यानंतर चिकू दिसतात ते, त्यानंतर शेळ्यांसाठी जनावरांसाठी मका दिसते इथून. त्यानंतर या इकडे जवळजवळ मोसंबीची आपली झाडं दिसतात आहे. तर हे सर्व बांधावरून तुम्हाला दाखवतोय. बांधावरची शेती ही कधीच नसते, तर ती आपल्याला स्वतः करायची असती, कसायची असती. आणि वातावरणाचे आव्हानं हे फार मोठे शेतकऱ्यांना आहेत, हे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. ज्या बऱ्याचशा भावाला असं वाटतं की शेती फार सोपी आहे, यांत्रिकीकरण नक्कीच आलेलं आहे, याच्यामध्ये हार्वेस्टरसुद्धा आहेत, पण पाऊस जास्त असला की हार्वेस्टर शेतामध्ये जात नाही. समोरचं रान हे चोपण आहे, चोपण असं आहे की याच्यामध्ये तुम्हाला जे काही पहिले माळवत होते, माळवदावर टाकायला चोपण या जमिनीवर नेले जायचं. हे दलदल होती आपल्या गावची, म्हणजे तुम्ही विचार करू शकता, तरी एवढं चांगलं पीक इथं आलेलं आहे. तर आता मळणीयंत्र मशीन चालू झालेलं आहे, तिकडे मी आता जातो आणि काम चालू करतो. हे केसामध्ये तुम्ही बघत असाल हे सर्व काही उचलेलं. तर तुमच्याकडे काय अडचणी आहे, काय प्रश्न आहेत, नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नक्कीच अडचणी आहेत, पण याचा मार्गसुद्धा आपल्यालाच काढायचा आहे. बाजरी हा करायसारखा विषय आहे का? तर आता सध्याच्या घडीला बाजरी हा शेतकऱ्यांना परवडणारा विषय राहिलेला नाही. घरगुती तुम्हाला खायपुरती बाजरी हाच प्रकार आता सध्या दिसतो. यानंतर बाजरीचं जास्त काही उत्पन्न बाजरीतून आपल्याला होण्यासारखं दिसत सध्या तरी नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. बाजरीचं पीक चांगलं येऊ शकतं, पण वातावरणाचे फार मोठ्या अडचणी आहेत. बाजरी काढण्याच्या वेळेस पाऊस हा हमखास ठरलेला असतो आणि सोयाबीन काढण्याच्या वेळेस सुद्धा पाऊस हा हमखास ठरलेला असतो. त्याच्यामुळं बरेचसे पिकं या अडचणीचे ठरलेले आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.